नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज इथे मी सांडगे बनवत आहे आणि सांडगेची भाजीही कशी बनवायची तेही दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा इथे मी मठ, मूग आणि हरभऱ्याची तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत आणि ह्या डाळी मी रात्रभर भिजवून घेतलेल्या आहेत. म्हणजे दोन ते तीन पाण्याने धुवून रात्रभर भिजवून घेतलेल्या आहेत तीनही डाळी आणि एक वाटीभर लसूण घेतलेला आहे. आणि हे आता आपल्याला तीनही डाळी आणि लसूण आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर बघा इथे तुम्ही मिक्सरवरही दळू शकता किंवा जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही गिरणीतनंही दळून आणू शकता. तर मी हे आता गिरणीत दळायला देते. तर बघा इथे मी सर्व डाळी आता डब्यामध्ये भरून घेते आणि गिरणीतनं दळून आणणार आहे. आणि सोबतच लसूणही दळायला देते. तुम्ही लसूण येथे मिक्स करून दिला तरी चालेल. तर बघा आता मी हे दळून आणलेलं आहे. बघा या पद्धतीचं हे होतं. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊ. बघा इथे मी सर्व आता काढून घेतले. त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये एक मोठा चमचा हळद इथे मी घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला तिखट घालायचे आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे मी दीड चमचा तिखट घातलेला आहे आणि दोन चमचे इथे मी मीठ घातलेले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. तर बघा इथे दोन चमचे मीठ मी घातलेलं आहे. तर बघा इथे मसाले घालून झाल्यानंतर आपल्याला हे हातानेच मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे चमच्यानेही मिक्स करू शकता, परंतु मी हातानेच मिक्स केले, हातानेच ते व्यवस्थित मिक्स होतं म्हणून हातानेच असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर इथे माझ्याकडनं जिऱ्याची पावडर टाकायची राहिलेली होती, ती जिऱ्याची पावडर मी नंतर टाकून घेतलेली आहे. तर इथे मी दीड चमचा जिऱ्याची पावडर घालून घेतलेली आहे. तुम्ही मसाल्यांसोबतच जिऱ्याची पावडर घालू शकता. त्यानंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे भरपूर सारी आणि पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे हे जिऱ्याची पावडर आणि कोथिंबीर तुम्ही मसाल्यांसोबतच घालू शकता. बघा इथे आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि या पद्धतीने ताटावरती असे छोटे छोटे आपल्याला सांडगे घालून घ्यायचे आहेत. तर बघा या पद्धतीने असे आपल्याला सांडगे घालायचे आहे. तुम्ही इथे प्लास्टिकच्या कागदावरही घालू शकता, परंतु मी इथे असे ताटांवरच सर्व सांडगे घालून घेतलेले आहे. बघा या पद्धतीने आपल्याला सांडगे सर्व घालून घ्यायचे. तुम्हाला मी थोडंसं जवळून दाखवते. बघा या पद्धतीने असे छोटे छोटे सांडगे आपल्याला असे तोडून घ्यायचे आहेत. खूप सुंदर होतात त्याची, म्हणजे काळ्या मसाल्याची आमटीही छान लागते. तर बघा या पद्धतीने आता सर्व आपल्याला सांडगे घालून घ्यायचे.
बघा इथे सर्व सांडगे आपले घालून झालेले आहे. बघा कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि या पद्धतीने मी ताटांवरती सर्व सांडगे घालून घेतलेले आहेत किंवा तुम्ही पाटावर किंवा चौरंगावरही घालू शकता. बघा खूपच छान सांडगे इथे तयार झालेले आहे. खूपच चविष्ट असे हे सांडगे इथे मी बनवलेले आहेत. तुम्ही हे सांडगे या पद्धतीने बनवू शकता. हे सांडगे आता आपल्याला दोन दिवस कडकडीत उन्हात वाळून घ्यायचे आहेत. बघा इथे चौरंगावर मी सांडगे घातलेले आहेत आणि इथे दोन ते तीन दिवस मी सांडगे कडकडीत उन्हात वाळून घेतलेले आहे. बघा या पद्धतीने हे सांडगे तयार होतात. बघा खूपच छान कलरही आलेला आहे आणि खूपच चविष्ट झालेले आहे ते सांडगे. तर याची भाजी कशी बनवायची हेही दाखवत आहे. तर बघा इथं गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे एक चमचाभर आणि त्यामध्ये आपल्याला वाटीभर सांडगे घालून घ्यायचे आहेत. सांडगे व्यवस्थित आपल्याला कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत आणि एकसारखे हलवत राहायचे, म्हणजे कुठेही ते जास्त करपणार वगैरे नाही. तर एकसारखे हलवत बघा या पद्धतीने आपल्याला सांडगे सर्व परतून घ्यायचे. तर बघा इथे कलरही चेंज झालेला आहे आणि सांडगे व्यवस्थित आपले तेलामध्ये परतलेले आहेत. तर आपण एका ताटामध्ये ते काढून घेऊ. बघा इथे या पद्धतीने असे आपल्याला परतून घ्यायचे. नंतर त्याच कढईमध्ये आपल्याला थोडेसे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत मी आणि ते घालून घ्यायचे आहेत आणि ते खोबरं व्यवस्थित आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याचाही कलर चेंज होईपर्यंत आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने इथे खोबरं आपलं परतून झालेलं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर इथे बघा दोन कांदे मी उभे चिरून घेतलेले आहे आणि कांदा घालून घेतलेला आहे. कांदाही आपल्याला व्यवस्थित असा थोडासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने कांदाही सारखा हलवत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर बघा इथे कांदाही परतून झाला आहे. त्यानंतर एक टोमॅटो घातलेला आहे मी इथे मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट करून. टोमॅटो हे आपल्याला नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा त्यानंतर इथे दहा ते बारा पाकळ्या मी लसणाच्या सुद्धा घालून घेतलेल्या आहे. लसूणसुद्धा आपल्याला यामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे. तर बघा इथे आता सर्व कांदा, टोमॅटो, लसूण आपला परतून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. तर बघा इथे आपला कांदा, टोमॅटो थंड झालेला आहे. आता आपल्याला मिक्सरमधून याची एक पेस्ट बनवून घ्यायची किंवा एक वाटण बनवून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक इंचभर आलं मी इथे घालून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेते आहे आणि हे आता आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आता इथे हे वाटून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये पुन्हा एक चमचाभर तेल घालून घ्यायचे आहे.
आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये एक चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे, अर्धासा चमचा हळद घातलेली आहे, अर्धासा चमचा इथे धने पावडर घातलेली आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला जे आपण वाटण तयार करून घेतले ते वाटण घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. आणि असं मिक्स करत असतानाच आपल्याला यामध्ये राहिलेले मसाले घालून घ्यायचे. तर यामध्ये मी बघा इथे जो गरम मसाला आहे तो घातला एक ते दीड चमचा आणि जो कांदा लसूण मसाला आहे घरी बनवलेला तो मी एक दीड चमचा घालून घेतलेला आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला आता हे व्यवस्थित मिक्स करून तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने असा बघा तेल सुटेपर्यंत इथं आता हा मसाला परतून झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपले जे आपण असे तळून घेतलेले सांडगे जे आहेत ते घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. तर इथे मी मिक्सरचं भांडं धुवूनच असं पाणी घातलेलं आहे आणि सांडगे बुडल इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून याला चांगलं एक दोन उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. बघा इथे व्यवस्थित आता आपली ही सांडग्याची जी आमटी आहे ती व्यवस्थित झालेली आहे. बघा या पद्धतीने ही सांडग्याची भाजी तयार होते मसाल्याची. त्यानंतर वरतून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा एक दोन ते तीन मिनटं उकळी येऊ द्यायची. तर बघा इथे या पद्धतीची ही भाजी तयार होते. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.